नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज आपण सासवड टाकूबाईची वाडी येथे आलेलो आहे. हा गोटा आहे मोहिनी युवराज थोपटे यांचा. अतिशय सुंदर असलेला गोटा आहे. आज ते त्यांच्या गोठ्यामध्ये पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करत असतात. अतिशय सुंदर पद्धतीने ते पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करत असतात. ते त्यांच्या गोठ्यामध्ये नाविन्यपूर्ण प्रयोग करत असतात आणि शाश्वत दुग्ध व्यवसाय आणि एकात्मिक दुग्ध व्यवसाय कशा पद्धतीने करता येईल यावरती त्यांचा विशेष भर असतो. आज ते त्यांच्या गोठ्यामध्ये कुक्कुटपालन करतायत, त्याचबरोबर शेळीपालन करतायत, त्याचबरोबर शेणखतावरती प्रक्रिया करतायत, चांगल्या चांगल्या कालवडी तयार करून ते बाजारपेठेमध्ये विकतायत आणि अधिकचा पैसा कमवतायत आणि त्यांच्या कुटुंबाला हातभार लावतायत. तर आज ते कशा पद्धतीनं त्यांच्या गोठ्यामध्ये एकात्मिक आणि शाश्वत दुग्ध व्यवसाय करतायत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग ताई, तुमची ओळख करून द्या. तुम्ही कुठून आहात, काय आहात, नाव काय आहे तुमचं?
माझं नाव मोहिनी युवराज थोपटे, मुक्काम पोस्ट टाकूबाईची वाडी, सासवड.
ओके. तर ताई, आज तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये दुग्ध व्यवसायाव्यतिरिक्त कोणकोणत्या गोष्टी करताय आणि कोणकोणते प्रयोग करताय?
दुग्ध व्यवसायाबरोबर शेळीपालन आहे, कुक्कुटपालन आहे, कालवडी संगोपन आहे, शेणावरती प्रक्रिया आहे, अशा प्रकारचे आम्ही करतो.
बरं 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 मग आत्ता तुम्ही सांगितलं शेळी पालनामध्ये, तर शेळी पालनामध्ये कितीचा फायदा होतो? किती शेळ्या आहेत, किती बोकड आहेत तुमच्या गोठ्यामध्ये?
आता सध्या आमच्याकडे 10 शेळ्या आहेत, त्यामध्ये 3 बोकड आहेत, 7 शेळ्या आहेत आणि आम्हाला वर्षातून या एवढ्या शेळ्यांपासून किमान 1.5 ते 2 लाखाचं उत्पन्न मिळते. आणि या शेळ्या असे आपल्या गायांच्यातलेच शिल्लक राहिलेल्या असतात. त्या शेळ्यांना वेगळं काही करावं लागत नाही.
म्हणजे एकंदरीत गोठ्यामध्ये जे गायींपासून शिल्लक राहिलेलं जे खाद्य असतं, काय असतं, त्याच्यावरती त्या गायी शेळ्या जोपासल्या जात आहेत आणि त्यापासून त्यांना फायदा. म्हणजे जवळजवळ तुमचं 1.5 ते 2 लाख रुपये तुम्हाला शेळी पालनापासून मिळतात. ओके, म्हणजे दुग्ध व्यवसायाव्यतिरिक्त 1.5 ते 2 लाख रुपये तुम्हाला शेळी पालनापासून मिळतात. तर आता तुम्ही गोठ्यामध्ये कुक्कुटपालन सुद्धा केले, तर कुक्कुटपालनापासून कितीचा फायदा होतो?
कुक्कुटपालनापासून आपल्याला अंडी मिळतात आणि आम्ही कोंबड्या पण विकतो आणि शिवाय घरातील भाजी वगैरे आठवड्यातून 2-3 वेळा असं म्हणजे भागते यातच.
बरं बरं म्हणजे घरातील जो घर खर्च आहे, किराणा खर्च आहे किंवा जो मंडईला लागणारा खर्च आहे तो तुमचा कुक्कुटपालनावरती भागवला जातो. मग जो दुग्ध व्यवसायातून येणारा पैसा आहे आणि जो शेळी पालनातून येणारा पैसा आहे तो सगळा तुमचा सेव्हिंगला राहतोय. बरं बरं मग ताई, अजून याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून गोठ्यामध्ये काय काय करता? म्हणजे तुम्ही सांगितलं शेणखतावरती प्रक्रिया करता वगैरे.
हा, शेणखताला म्हणजे आता हे मोकळे खत आहे, हे सगळे बागकामाला जाते खत आणि आम्हाला वर्षातून किमान या खतापासून 2-2.5 लाखाचं उत्पन्न भेटते घरचं शेतीला भागून बाहेर.
म्हणजे शेतीला तुमच्या गोठ्यातलं शेणखत जाऊन जवळजवळ तुम्हाला 2 ते 3 लाखाचं उत्पन्न मिळतंय. मग ताई, आत्ता बरेच जे शेणखत आहेत, म्हणजे जे उकिरड्यावरती शेणखत असतं आणि जे तुमच्या गोठ्यामध्ये जे शेणखत आहे त्याचा काय, म्हणजे त्याच्यामध्ये काय बदल आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला अधिकचा पैसा मिळतो का याच्यामुळे?
हो, याच्यामुळे अधिक पैसा मिळतो. 2 चाकी डम्पिंग असले तर आम्हाला 6,000ला आमची डम्पिंग जाते.
बर बर बर
आणि हे खत आहे ते बागकामाला जाते. हे खत सुट्टे असते, याच्यामध्ये मुतारी असते आणि शेतीला याचा चांगला फायदा होतोय.
म्हणून लोक ह्याला अधिकचा पैसा देऊन खरेदी करतात.
भेटते.
बर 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 मग त्याच्यानंतर ना आता तुम्ही अजून एक गोष्ट सांगितली की कालवडींचं संगोपन करता आणि कालवडी विकता. मग वर्षा किती किती कालवडी विकता तुम्ही?
वर्षातून किमान 3 ते 4 कालवडी आम्ही विकतो. घरी घरी काय ठेवतो आणि बाजारात काय विकतो.
म्हणजे घरी ज्या गाय कालवडी असतील त्या ठेवता आणि काय बाजारामध्ये विकता, म्हणजे जास्त झाल्या तर विकून टाकता. मग त्याच्यातून किती साधारणतः नफा मिळतो तरी अंदाजे?
त्याचं किमान तरी 3-4 लाख रुपये राहतात आमचे.
बरं बरं म्हणजे कालवडी 2-3 कालवडी पाठी 3-4 लाख रुपये तुम्हाला मिळून जातात. म्हणजे 1 लाखाला जरी एखादी कालवड धरली तरी तेवढे पैसे तुम्हाला मिळून जातात. खरंच ताई, अतिशय स्तुत्य तुम्ही उपक्रम तुमच्या गोठ्यामध्ये करताय आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये शाश्वत आणि एकात्मिक दुग्ध व्यवसाय करतायत. खरंच आज आम्हाला अभिमान वाटतो की आज आमच्या गोविंद डेअरीच्या महिला इतका चांगल्या पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत. आज ते त्यांच्या गोठ्यामध्ये एकात्मिक दुग्ध व्यवसाय आणि चांगल्या पद्धतीचा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतात, हे बघून आम्हाला खरंच खूप आनंद झाला. आणि आज तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये शेळीपालन करताय, कुक्कुटपालन करताय, त्याचबरोबर शेणखतावरती प्रक्रिया करताय आणि चांगल्या पद्धतीनं बारकाव्यानं तुम्ही तुमच्या व्यवसायावरती लक्ष देताय आणि अधिकचा पैसा दुधाव्यतिरिक्त अधिकचा पैसा कसा कमवता येईल याविषयी लक्ष देताय. तुम्ही तुमच्या घरकुटुंबाला त्याचा वापर करताय आणि तुमच्या मुलांची शिक्षणंसुद्धा तुम्ही त्यातून करताय. अतिशय छान पद्धतीनं तुम्ही गोठा व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय करताय आणि पशुपालन करताय. ताई, तुमच्या या पशुपालनाला पुढच्या गोविंद डेअरीकडून खूप खूप शुभेच्छा. असाच चांगले चांगले नवनवीन प्रयोग तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये करत राहा आणि एकात्मिक आणि शाश्वत दुग्ध व्यवसाय करत राहा आणि एक नवीन उंची गाठा, याच गोविंद डेअरीकडून शुभेच्छा. धन्यवाद ताई. पाहिलं तर पशुपालक बंधूंना, आपणही आपल्या गोठ्यामध्ये अशा पद्धतीनं शाश्वत दुग्ध व्यवसाय कसा करता येईल आणि एकात्मिक दुग्ध व्यवसाय कसा करता येईल याकडे लक्ष द्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी रोहित आपली इथेच रजा घेतो. धन्यवाद.